माधवराव घाटगे समाजरत्न गौरव पुरस्काराने सन्मानित. महापूर काळात पूरग्रस्तांच्या सेवार्थ कलाविश्व रंगभूमी व प्रहारतर्फे गौरव. गुरुदत्त शुगरचे chairman माधवराव घाटगे, executive director Rahul घाटगे यांनी नैसर्गिक आपत्ती काळात पूरग्रस्त कुटुंबांना आधार देत त्यांच्यावर आभाळमाया निर्माण केली आहे. महापुराच्या संकटकाळी गुरुदत्त शुगर उद्योग समूहाने समाजाप्रती योगदान दिलेबद्दल गुरुदत्त शुगरचे चेअरमन माधवराव घाटगे यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कलाविश्व रंगभूमी व प्रहार दिव्यांग क्रांती संघटना शिरोळ तालुका यांच्या वतीने गुरुदत्तचे चेअरमन माधवराव घाटगे यांना सेवारत्न गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथील गुरुदत्त शुगर कारखाना कार्यस्थळावर कलाविश्व रंगभूमीचे प्रमुख डॉक्टर दगडू माने व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष सईद पिरजादे यांच्या हस्ते श्री घाटगे यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर दगडू माने म्हणाले, गुरुदत्त शुगरचे चेअरमन माधव घाटगे यांच्याकडे सामाजिक दृष्टी आहे. समाजातील उपेक्षित निराधार घटकाबरोबरच शिरोळ तालुक्यातील पूरस्थितीत नदीकाठच्या पूरग्रस्तांसाठी गुरुदत्त साखर कारखाना देवदूत ठरला आहे. घाटगे पिता पुत्रांनी गुरुदत्त शुगरच्या वतीने टाकळीवाडी परिसरातील हजारो पूरग्रस्तांना किंवा मुक्या प्राण्यांची सेवा करून पुण्याईचे कार्य केले असून एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे यांच्यासह कर्मचारी यांनी पूरग्रस्तांच्या दुःख वेदना हलके करण्यासाठी घेतलेले कष्ट कौतुकास्पद असल्याचे डॉक्टर दगडू माने यांनी सांगितले. यावेळी गुरुदत्त शुगरचे चेअरमन माधवराव घाटगे म्हणाले, आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार संघटनेने कोल्हापूर जिल्ह्यात चांगले कार्य सुरू ठेवले आहे. प्रहारच्या माध्यमातून सामान्य नागरिक, निराधार, दिव्यांग अशा घटकांना न्याय मिळत आहे. गुरुदत्त शुगरच्या व्यवस्थापनाने नैसर्गिक आपत्तीच्या काळात नागरिकांच्या हितासाठी कर्तव्य भावनेने जबाबदारी पार पाडली आहे. पूरग्रस्त कुटुंब व त्यांच्या जनावरांच्या वेदना पाहवत नव्हत्या, त्यामुळे मानवतेच्या भावनेतून दुःख हलके करण्याचे काम आम्ही केले आहे. प्रामाणिक व निष्ठेने काम केले तर समाज दखल घेत असतो, असे सांगून त्यांनी सत्कार आयोजकांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी कलाविश्व रंगभूमी संस्थेचे प्रमुख डॉक्टर दगडू माने, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष सईद पिरजादे, तालुका उपाध्यक्ष अनिल देशमुख, सुधाकर तावदारे, बंडा परीट, समीर नदाफ, सुनीता पाटील, दीपा मुंगळे, राणी गवळी, राहुल गोरे यांच्यासह रमेश कुमार मिठारे, सुनील म्हैशाळे, नामदेव निर्मळे, संजय चव्हाण आदी उपस्थित होते.
ग्रामदेवताचे मुख्य संपादक श्री सखाराम जाधव सर, प्रहार न्यूजचे श्री नागराज हजारे, प्रीतीताई कोळी मॅडम.